महाराष्ट्र शासनाकडून तसेच आपले ATSकडून एक सर्क्युलर आलेलं आहे आणि त्याच्यात आपल्याला हे जे नार्कोटिक्स आहे त्याचे विरुद्ध कारवाई केली पाहिजे आणि त्याच्यात वेगवेगळे जवळपास 7-8 मुद्दे त्यांनी दिलेले आहे. तो एक विषय होता. या अनुषंगाने आपण कारवाई केलेली आहे आणि या कारवाईमध्ये आपल्याला नागपूर शहराला कसे ड्रग फ्री आपण करू शकतो आहे त्या अनुषंगाने आपण कारवाई करत आलो आहे. ज्याप्रमाणे आपण पाहिलेलं आहे की ड्रग्सच्या व्यसन तसेच ड्रग्सचा पसार पूर्ण विश्वामध्ये झालेला आहे आणि आपला शहर असा अनटच नाही आहे. म्हणून आपण आपले इथे जे जे कारवाई आपण व्यवस्थितपणे करावे यासाठी आमच्या काम चालू आहे सध्या. मागील जसं मी सांगितलं जवळपास 1.5 वर्षामध्ये मोठी कारवाई आपल्याकडे झालेली आहे आणि त्या कारवाईमध्ये जवळपास 8.5 कोटीच्या मालमत्ता आपण जप्त केलेला आहे. हे 1 मार्च 2024पासून 17 जून 25 पर्यंत हे झालेलं आहे. आणि याच्यात जे आपण बघितलं तर एकूण जे केसेस आहे ते 540 दाखल झालेले आहे आणि त्याच्यात जे सेवन करतात त्यांचे तसेच MD, गांजा, डोडा, अफीम, चरस हे सगळे याच्या आपल्याला आपण पकडलेले आहे याच्यात. आणि <clears throat> याची जी ॲक्च्युअल याची किंमत आहे तो आहे 6.5 कोटीची. हे बघून आपल्याला दिसेल की आपण क क म्हणजे जरी एक आधी मोठी कारवाई झाली असेल परंतु इतकं जे आपल्याला भेटत होता हे 1 kgपर्यंत आपल्याला MD भेटलेली आहे. तसेच वेगवेगळे केसेसमध्ये आहेत आणि ह्याच्यात नुसतं याच्यावर न थांबता आपण एखादा केस जर मिळाला त्याच्या फॉरवर्ड लिंक आणि बॅकवर्ड लिंक हेही आपण शोधलेलं आहे आणि हे आपण मुंबईपर्यंत किंवा राजस्थानपर्यंत किंवा मध्य प्रदेशपर्यंत किंवा उडीसापर्यंत असे लोकांपर्यंत आपण पोहोचलो आहे. तर हे एक वचक याच्यावर आपला भरपूर आलेलं आहे. सध्या जे आहे अजून आपल्याला याच्यावर काम करायचे आहे आणि त्या अनुषंगाने आपण 20 ते 26 तारीखपर्यंत जूनमध्ये एक मोठी ऑपरेशन थंडर जे जे आपला सुरू आहे त्या अनुषंगाने आपली एक कारवाई आपण घेत आहोत. त्याच्यात वेगवेगळे प्रोग्राम्स आपण ऑर्गनाईज केलेले आणि त्या प्रोग्राम्समध्ये म्हणजे 20 तारीखपासून व्यसनमुक्तीकरिता जे आहे सामूहिक शपथ घेणे असला किंवा रील पोस्टर कॉम्पिटिशन्स असतील किंवा नुक्कड नाट्य सादरीकरण असतील, शाळा महाविद्यालयामध्ये जे तज्ज्ञ परिसंवाद आहे तो असतील किंवा असे वेगवेगळे स्पर्धा पण आपण क्रिकेट याची, व्हॉलीबॉल, फुटबॉल आणि बास्केटबॉलची घेत आहोत. पोस्टर व घोषवाक्य स्पर्धा आहेत, विशेष नुक्कड, असे वेगवेगळे आपण प्रोग्राम्स याच्यात आम्ही घेतलेले, त्याच्या आम्ही प्रेस रिलीज देतो आहोत. तुमच्या सगळ्यांच्या आम्हाला सहकार्य हवे आहे, कारण आपण हे एक जे काम करतो आहे हे लोकांपर्यंत पोहोचणे गरजेचे आहे आणि जे लोक आहेत तर ते कसे याच्यापासून लांब राहतील आणि हे जे लोकांची हिंमत नाही झाली पाहिजे, हे आपण जर व्यवस्थितपणे याला पब्लिसिटी दिली तर आपण आपलं शहर याच्यापासून लांब राहणार. तसेच याच्यात आपण कुठल्याही लेवलपर्यंत जातो, जसं पिट NDPSच्या पण आपण जर बघितला ते 25मध्ये पण आपण एक केस केलेलं आहे, ज्याच्यात ते पण आम्ही तुम्हाला माहिती देतो आहे. तर हे मला वाटतं महाराष्ट्रामध्ये एक दोनच केस झाले असतील, त्याच्यात एक केस आपल्याकडे इथे झालेला आहे. म्हणजे आपण चारही दिशाने प्रयत्न याच्यावर करतो आहे. आमचे अधिकारी, आमचे अंमलदार हे सगळे याच्यात म्हणजे हेड ऑन या विषयावर काम करत आहे. आणि याशिवाय आपण पाहिलं असेल की हुक्का पार्लर असो किंवा अँटी टोबॅको आपली कारवाई असो किंवा जे वेप्स आहे सध्या याच्यावरही आपण मोठ्या प्रमाणाने कारवाई केलेली आहे. तर हे जे आहे 20 ते 26पर्यंत आपण याच्यात काही एक 25 तारीखला ऑनलाईन प्रोग्राम ठेवलेले आहे. त्याच्यात 3 डिस्कशन्स आहेत. त्याच्यात जे तज्ज्ञ आहेत ते मुंबईवरून, दिल्लीवरून किंवा इतर शहरावरून आपल्याशी जोडणार आहे. तसेच 26 तारीखला जे ऑफलाईन आहे ते भट सभागृहामध्ये एक मोठा प्रोग्राम तिथे होणार आहे. त्याच्या जवळपास 2,500-3 हजार लोक पार्टिसिपेट करतील आणि त्याच्यात थ्रू आउट the day discussions होणार आहे. आणि त्याशिवाय हे सगळं संपल्यानंतर आपण एक डॉक्युमेंट पण तयार करणार आहेत की आपण कसे हे काम केलेलं आहे आणि भविष्यात आपण काय कसे कसे काम करणार आहे किंवा कसे आपण करू शकतो आहे, कसे इंटर डिपार्टमेंट्सची जे कॉर्डिनेशन पाहिजे ते कॉर्डिनेशनवरही आपण चर्चा करणार आहे. आणि याच्यात NCB असो किंवा आपले पोलीस डिपार्टमेंट असो किंवा education department, higher education department किंवा शाळा जे डिपार्टमेंट आहे ते असतील, ह्या सगळ्यांशी आपण संवाद साधणार आहे आणि सगळ्यांना आपण इन्व्हॉल्व केलेलं आहे. जी आपण ॲक्टिव्हिटीज केलेली आहे ती ॲक्टिव्हिटीजबद्दल आम्ही NCB असो किंवा इतर डिपार्टमेंट्स असतील त्या सगळ्यांना आपल्याकडे जे आरोपी मिळालेले त्या आरोपीच्या डेटा त्यांच्याशी शेअर आम्ही केलेला आहे. आपल्याला आठवत असेल की मागच्या वर्षी आम्ही जे एक ऑपरेशन केलं होतं त्या ऑपरेशनमध्ये जवळपास 400-500 लोकांना उचलला होता सकाळच्या वेळेस आणि त्यांचे सगळ्यांचे विरुद्ध काय काय होतं, त्यांचे डोझियर्स आम्ही तयार केले होते. डोझियर्सनंतर ते कुठले त्यांचे लिंक्स आहे, काही गँग्स आहेत का, इथपर्यंत आपण कारवाई केली होती. आपण जोमाने ह्या विषयावर काम करतो आहे, कारण आपण पाहिलेलं आहे काही स्टेट्समध्ये हे आउट ऑफ कंट्रोल गेला होता आणि त्याचे नंतर किती प्रॉब्लेम झालेले आहे त्या स्टेट्समध्ये. आपल्याकडे असं होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्नात आहोत की आपण सगळे याला बंद करू किंवा हे हद्दपार झाला पाहिजे. यासाठी आमची वेगवेगळी डिस्कशन झालेली, आम्ही टीम्स तयार केलेली आहे आणि ही टीम्स शाळा, कॉलेजेस वगैरे सगळं जाऊन किंवा सोसायटीजमध्ये जाऊन याचा प्रसार अजून करणार आहे. एवढं आपल्याला हे सांगायचं होतं. आपले काय प्रश्न असतील तर आमची सगळी टीम आहे इथे, ते आपल्याला उत्तर देतील.
सर, इसमें कुछ सेलिब्रिटीज की मदद ले रहे हैं कार्यक्रमों में। दूसरा, आपने बताया किट एनडीपीएस के आपने दो केस किए हैं, दोनों नागपुर के, ये पहली बार हुआ था ना, तो इसको ज़्यादा मतलब स्पीड में बढ़ाने और ज़्यादा लोगों तक करने के लिए कुछ
आपका बोलना, देखिए इसमें जो है हाँ, एक केस हुआ इस साल में, एक 23 में हुआ था नागपुर से। और ये जो केसेस हुए काफ़ी, इसमें हर एक एविडेंस और एक एक चीज़ इसमें प्रूव करनी होती है। पर्सनली वहाँ पे जाना पड़ता है, प्रेजेंट करना पड़ता है अपना केस और उसके बाद में होता है। ये बहुत लाइटली हम नहीं कर सकते इसको, तो इसमें काफ़ी मेहनत लगती है और सारी चीज़ें होने के बाद ही इसको मान्य किया जाता है। तो ये जो एक केस हुआ, इसके बाद भी जो जो सामने आ रहे हैं उनके ऊपर हम लोग डेफिनेटली इसमें कार्रवाई करने वाले हैं। आपका जो सेलिब्रिटीज़ हैं, इसमें हम सेलिब्रिटीज़ को भी इन्वॉल्व करने वाले हैं, उनके मैसेजेस और वो पर्सनली भी यहाँ पे आ सकें तो वो भी हम लोग उनको बुलाने वाले हैं और वो इसमें इन्वॉल्व हों, क्योंकि उनका भी काफ़ी इफ़ेक्ट रहता है लोगों की मानसिकता पे, स्पेशली यूथ के ऊपर, तो वो हम लोग इसमें डेफिनेटली करने वाले हैं।
सेलिब्रिटी सर, कुछ एडिक्टेड लोग जो हैं, जो पहले नशा करते थे, चाहे एमडी हो चाहे चरस हो, उन लोगों ने नशा छोड़ दिया, तो वो किस परेशानी से गुजरे हैं उस दौरान जब वो नशा कर रहे थे, ऐसे लोगों का कुछ आप लोग वो उनको पब्लिक के सामने कुछ लाने का कोशिश कर रहे हैं क्या?
बिल्कुल इसमें है हमारा एक प्रोग्राम,
उससे ज़्यादा असर होगा।
बिल्कुल सही बोल रहे हैं, इसमें है वो, इनको हम इन्वॉल्व किए हैं और वो भी डिस्कशन में रहेंगे। ऐसे 3-4 लोग हैं जिनके नाम हैं, वो अभी मिस्टर कदम बताएंगे आपको, जिसमें एक नितिन घोरपड़े हैं और एक यहाँ से भी हैं, तो वो भी है इसके अंदर।
स्कूल कॉलेजेस के लिए कितने टोटल टीमों का गठन किया जाएगा?
तो इसमें जैसे हमारी 7 टीम्स हैं इसमें जो अलग अलग हैं, DCPs और हमारे एडिशनल CPs और जॉइंट CP और मैं खुद उनको सुपरवाइज़ कर रहे हैं, उनको पूरी टीम्स दी गई हैं। और सभी कॉलेजेस, क्योंकि 23 तारीख से शायद कॉलेजेस खुल रहे हैं तो 23 से हम उसमें जाएंगे। परंतु इसके अलावा जो ट्यूशन क्लासेस हैं या जहाँ भी ग्रुप में हमको बच्चे मिलेंगे तो हम उनके पास में जाके इसके बारे में बताना चाहते हैं।
सर, नशा मुक्तीसाठी काही कार्यक्रम किंवा कोणते प्रोग्राम ठेवण्यात आलेले आहे का?
जे मी सांगितलं की आत्तापर्यंत जे आपण प्रोग्राम भरपूर केलेले आहेत, त्याच्यात रन असो किंवा इतर कार्यक्रम भरपूर आपण याच्यात घेतलेले आहे, ते सगळे आम्ही प्रेस नोटमध्ये दिलेले आहे. आणि त्याशिवाय आत्ता जे कम्प्रिहेन्सिव्ह प्रोग्राम एक आठवड्याचे आहे, त्याच्यात फार मोठी संख्यामध्ये आपण प्रोग्राम्स घेत आहोत. तर त्याच्यात सगळे हे म्हणजे प्रोग्राम्समध्ये डिस्कशन असो किंवा जे रिहॅबिलिटेट करण्यात आलेले ते लोक असतील किंवा जे याच्यातून बाहेर आलेले त्यांचे काय त्याचे एक्सपिरियन्स राहिले, हे सगळे आपण त्याच्यात घेणार आहोत.
सर, एक आपण मोठी मोठी MDची कारवाई करतो, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला MD मिळते, पुष्कळदा असं झालेलं आहे. पण यामध्ये जो सोर्स राहतो, जिथून ते ओरिजिनेट होते, तिथपर्यंत आपण पोहोचले का?
नाही, पोहोचलो आहे आणि आत्ताच अजून एक चांगल्या याच्यात आपण पोहोचलो आहे आणि त्याला अटक पण करण्यात आलेली आहे. ते आता मी आमची जे टीम आहे त्याचे कामावर आहे आणि आपण पोहोचलो. मागे पण आपण मुंबईपर्यंत पोहोचलो होतो, जो एक मेन सोर्स होता ते आपण पोहोचले आहे. जसं एक राजस्थानमधून पण आपण त्याला आणला होता, मेन जो सोर्स होता सप्लायर. तर याच्यात आपण करतो आहे, परंतु जसं मी सांगितलं की कोऑर्डिनेशनबद्दल किंवा NCB जे डिपार्टमेंट आहे त्याच्याशी आपण इन्फॉर्मेशन शेअर केल्यानंतर आता पुढचे स्टेप, कारण नॅशनली जर आपल्याला हे करायचे असलं तर कोऑर्डिनेशनमध्ये ते फार असणे गरजेचे आहे.
NCB कडून आपल्याला प्रॉपर जो सपोर्ट पाहिजे किंवा ते मिळते का?
हां, बिलकुल मिळतं. आत्ता तो इथे एक चांगली गोष्ट अशी होत आहे की आपल्याकडे इथे रिजनल ऑफिस पण त्यांच्या सुरू होतं आहे लवकरात लवकर. आता परवा त्यांचे अधिकारी पण आले होते, मग अजून तो त्याचे बळकट होईल आणि त्याचा इम्पॅक्ट अजून चांगला होईल इथे.
सर, एक मला प्रश्न आहे की याच्यामध्ये काही नायजेरियन किंवा काही बांगलादेशी असे काही लिंक्स?
काही मिळालेलं नाही आहे की नायजेरियन्स किंवा इतर नॅशनॅलिटीजचे लोक किंवा हे त्याचे ते याच्याशी निगडीत आहेत का, आत्तापर्यंत समोर आलेलं नाही आहे.
अनेक MDच्या प्रकरणात मुख्य गुन्हेगारांचा सहभाग आहे असं अनेकदा सापडून आलेलं आहे. त्याची लिंक जसं सुनील चित्तलवार आहे, तो कारागृहातून या सगळ्या गोष्टी ऑपरेट करतो असंही माहिती आली आहे. त्याबाबत काही होताना दिसत नाही असं पाहतो.
नाही, अगदी बरोबर. इनफॅक्ट मला अजून एक सांगायचे की हे नशा आणि त्याशिवाय त्याचे जे विक्री वगैरे याच्यामुळे अजून क्राईम्स होतात, म्हणजे मर्डरपर्यंत होतात किंवा अँटी डिस्ट्रक्टिव्ह ॲक्टिव्हिटीजमध्ये पण होतात, काही टेररिझममध्ये पण याच्या जे पैसे आहे तो त्याच्यात जातो. किंवा तुम्ही जे नाव घेतले एक दोन नाव, त्यांच्या विरुद्ध आम्ही आमची कारवाई चालू आहे आणि त्याला आपण जसे हे मोठं कारवाई आपण केलेली आहे त्याच अनुषंगाने आपण ही कारवाई करणार आहोत.
सर, लवकरच शाळा, सर, लवकरच
आता शाळा वगैरे सुरू होणार आहेत आणि शहरातल्या अनेक शाळांच्या 500 मीटरच्या आतमध्ये पानठेले वगैरे आहेत, तिथे तंबाखू, गुटखा, पान मसाल्याची विक्री होते, काही आक्षेपार्ह पदार्थही विकले जातात. जसं तुम्ही ऑपरेशन थंडर राबवून राहिले, या पद्धतीचं आता इथे काही राबवणार आहात?
आपल्याला आठवत असेल की 7-8 महिने अगोदर आपण सगळे जे काढले होते ते पानटपऱ्या जी होती आणि जे ते विकत होते, अजूनही आम्ही त्याची कारवाई केलेली आहे. आपली परवा मीटिंग झाली, ते अजून काय असे असतील किंवा आले असतील तर त्याच्यावर आपण कारवाई करणार आहोत. तसेच आम्ही सगळी शाळांना पत्र आणि ईमेल्स लिहिलेले आहे की हे जे आहे याच्यावर तुम्ही लक्ष द्या, म्हणजे ओनर्स असतील किंवा प्रिन्सिपल्स असतील त्यांना आमचे पत्र गेलेले आहे आणि त्यांना अजूनही सांगितलेलं आहे की तुम्ही अँटी नार्कोटिक्स सेल म्हणजे क्लब असे तुम्ही स्थापन करा आपले कॉलेजेस आणि शाळामध्ये, जेणेकरून लोकांना वाटेल, मुलांना वाटेल की मी जाऊन त्यांच्याशी बोलू शकतो आहे, किंवा काउन्सिलर्स तुम्ही डिप्यूट करा जिथे काय एखादा मुलं जर असतील की मला एक अडचण आहे, ते घरात सांगू शकत नाही, इतरांना सांगू शकत नाही, तो तिथे जाऊन कमीत कमी सांगू शकेल. माझं असं म्हणणं आहे की जे याच्यात पडतो, लहान मुलं असतील किंवा यंगस्टर्स असतील, तो पेशंट आहे, त्याला काढणे पण गरजेचे आहे. कारण एखादा त्याला आपण असा स्टिग्मा म्हणून एक केलं करत राहिलो तर त्याच्याकडे शेवटच्या काय म्हणजे हे राहणार उत्तर. तर आपण सगळ्यांनी त्याच्यासाठी काम करावं लागेल.
सर, एक मार्च 2024 से जून 2025 के बीच लगभग 730 लोगों को पकड़ा है एमडी के, मतलब जो आए दिन नया कोई पेडलर खड़ा हो जा रहा है, अपराधी पुराने लोग तो पकड़े जा रहे हैं भाई साहब, कुल चोरी का 15-20 लोग हो गए, लेकिन अब नए नए जो आ रहे हैं, जो फर्स्ट टाइमर है, उनकी संख्या बहुत ज़्यादा है, तो ये कितनी बड़ी चुनौती है?
काफ़ी बड़ी चुनौती है। इनफैक्ट इसीलिए जो है हम पब्लिक अवेयरनेस इतना कर रहे हैं कि पब्लिक को लगना चाहिए कि अगर मैं इन्फॉर्मेशन दे रहा हूँ तो उस पर सुनवाई होगी और उसके ऊपर कार्रवाई होगी। तो ये एक इसमें इशू है। दूसरा, इजी मनी है और फास्ट मनी इसमें मिलती है, क्योंकि एक एक जो ग्राम है उसकी कीमत काफ़ी है, तो इसलिए लोग इसमें ज़्यादा पड़ रहे हैं और इसीलिए ये इतना खतरनाक है। कई बारी बच्चों को या यंगस्टर्स को इसका सवय लगाई जाती है, शुरू में फ्री में देते हैं, उसके बाद में एक बार वो जो एडिक्ट हो जाते हैं तो फिर उनके लिए पेडलर करके काम करते हैं या और क्रिमिनल एक्टिविटीज़ में वो चले जाते हैं। तो इसलिए इसके लिंकेज, जैसे मैंने बताया कि क्राइम से बहुत ही इसका क्लोज या खुद ये क्रिमिनल एक्टिविटीज़ को बढ़ाता ही है। तर तुम्हाला ब्रीफ करायचे निकेतन, मग नंतर.
सांगितलं आपण सर्व कव्हर केलं.